रोह्यात काँग्रेसला मोठा धक्का माजी नगरसेवक समीर सकपाळ राष्ट्रवादीत लगेच जिल्हा उपाध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्यासोबत त्यांच्या असंख्य के कार्यकर्त्यांनी केला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश रायगड जिल्ह्यातील रोहा शहरातील राजकारणात मोठी उलतापाल झाली काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि सलग तीन वेळा नगरसेवक राहिलेले आपल्या हक्काचे लोकसेवक समीर सकपाळ यांनी काँग्रेसचा झेंडा सोडून अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला हा प्रवेश खासदार सुनील तटकरे मंत्री आदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला ऐन रोहा नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या प्रवेशामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे राष्ट्रवादीला बळकटी मिळणार आहे रोहा शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मधून तीन वेळा निवडून आलेले समीर सकपाळ यांनी आपल्या भागात अनेक विकास कामं राबवली नागरिकांचा विश्वास जिंकत कोणत्याही परिस्थितीत लोकांसाठी तत्पर राहणारे आणि आपल्या हक्काचा लोकसेवक म्हणून ओळखले जाणारे सकपाळ हे रोह्यातील लोकप्रिय नेते मानले जातात खासदार सुनील तटकर यांच्या नेतृत्वाखाली रोहा शहरात सुरू असलेल्या विकास कामांनी प्रभावित होऊन सकपाळ यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि प्रवेशानंतर लगेचच उपाध्यक्ष प... रोहा शहरातील राष्ट्रवादी अजित पवार गट अधिक मजबूत होणार आहे आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीत समीर सकपाळ यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे असा राजकीय वर्तुळात अंदाज व्यक्त केला जातो तेज मराठी प्रतिनिधी अक्षय जाधव नऊ वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आयची आघाडी होती त्या आघाडीतना मी माननीय तटकरे साहेब आदितिताई तटकरे भाई तटकरे यांच्या सहकार्यामुळे निवडून आलो पाच वर्ष नगरपालिकेत काम करत असताना नगरपालिकेमध्ये जी जी कामं मी सांगितली ती सर्व कामं तटकरे साहेबांनी आणि अनिकेत अनिकेतभाईने केली त्याच्यानंतर मुदत संपून चार वर्ष झाली त्या चार वर्षाच्या काळात पण अनेक कामं मी सुचवली उदाहरण बोलला तर का सोळा घरं अनधिकृत अधिकृत करायचे आहेत साहेबांनी मला त्या बाबतीत अतिशय सहकार्य केलं आणि ते सर्व कालवार रहिवासी पण इथे आलेले आहेत कारण की त्यांच्या हक्काचं घर त्यांना मिळालं अशी अनेक कामं मी तटकरे कुटुंबाच्या माध्यमातून केली आणि त्याच्यामुळे आता जरी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी न नाही आणि मी सतत त्यांच्याबरोबर आहे त्याच्यामुळे माझा एक नैतिकदृष्ट्या मी ठरवलं तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आपण जायचं कारण की रोह्या रोहा, रोहा तालुका आणि शहर यांचा विकास अतिशय मोठ्या पद्धतीने केवळ तटकरे साहेबच करू शकतात आदिती ताईच करू शकते अनिकेत भाईच करू शकतात आणि केवळ ह्या विकासाच्या मुद्द्यावरती मी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये माझ्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन प्रवेश केला आहे आणि माझे हे जे सहकारी आहेत ज्यांनी आज प्रवेश केला हे गेले अनेक वर्ष माझी पाठराखण करणारे सगळे सहकारी आहेत है, म्हणजे ह्यांची नावं तर स्टेजवरनं घेतली गेली पण अतिशय जिवाळीची लोकं आहेत प्रामाणिक आहेत कुठली अपेक्षा न बाळगता येणारी सगळी लोकं आहेत शहराचा विकास तुम्ही तर बघितलेला आहे तर शिवसृष्टी असो टाऊन हॉल असो हनुमान टिकडी सुशोभीकरण असो अनेक मोठी मोठी कामं तटकरे साहेबांच्या माध्यमातून झाली आणि केवळ विकास कामांच्या ह्या झंझावातामुळे मी प्रेरित होऊन आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी प्रवेश केला आहे